गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर माझा चालला होता आज सकाळची शाळा, शनिवार होती मैत्रिणींनो. आणि आज माझ्या अगोदर दिदीची आंघोळ झाली, तिनं चहा केला, चहा पण घेतला तिनं आणि मॅगी केली होती तिला डब्याला न्यायला सकाळ सकाळी. आणि परत मी नंतर आंघोळ केल्यानंतर खोली झाडून घेतली. तिनं बघा कसा मॅगीचा राडा केला आहे. तर मग ती मी घर स्वच्छ झाडून घेतलं अगोदर. तिनं सगळी कागदं ही गॅसपाशी ठेवली होती तशीच मॅगीची. तर म्हणलं चला छोटासा प्रयत्न करावा सकाळ सकाळी व्हिडिओ काढायचा. माझ्याकडे काही स्टँड नाही व्हिडिओचं, त्याच्यामुळं आता दीदीला म्हणलं धर 5 मिनटं कॅमेरा, कारण आता थोडं थोडं रोज डेली रुटीन टाकायचा प्रयत्न करेल मी, जसं वेळ मिळेल तसं आपण. गडबड सगळ्यांचीच असते सकाळी सकाळी, त्याच्यामुळं काय जमतं आहे का नाही बघूया, तरी पण प्रयत्न करते हळूहळू. तर मी असं स्वच्छ घर झाडून घेतलं. गडबड तर एवढी होती सकाळ सकाळ कामाची. आणि कपडे बघू शकता, सगळे कपडे आमचे सकाळी सकाळी टॉवेल ही अशी कपडे इकडे तिकडे पडलेली असते ती. तर इथं आमचा चालला होता चहा, असं मस्तपैकी घर झाडून मी चहा ठेवलेला, मस्त असा चहा घेतला अगोदर, म्हणजे नंतर बाकीचं काम चहा प्यायल्याशिवाय काही काम सुचत नाही. आणि नळाला पाणी येणार होतं, गडबड असते सकाळी भरपूर, शनिवारची गडबड असते, नळाला पाणी भरायचं असतं, धारा काढायच्या असतात, दूध रतिबाचं घालायचं असतं, घरातलं आवरायचं असतं. असं पटकन मी चहा घेतला उकळून, अर्धाच कप घेतला, कारण का चहा ही कप फुल भरला की परत आवरत नाही प्यायला, पोळतो मग चहा. आणि नळाला पाणी आलेलं होतं, त्याच्यामुळं आमच्या अनन्या हाक मारत होती, मम्मी पाणी आले म्हणत होती नळाला. आणि कसं होतं माहीत आहे का, ही गडबड सकाळची नको नको होती आणि त्यात उठायला उशीर झाल्यावर तर जास्तच धावपळ होती. तर चला तुम्हाला थोडंसं बाहेरचं वातावरण दाखवती. आमच्या अनन्या घालत होती वेणी, तिला आवरायचं होतं. मला म्हणली मम्मी आज सकाळ सकाळ कपडे ही, आमचा विराज इकडे झोपलेला होता, कशाला व्हिडिओ काढती म्हणली सकाळ सकाळ माझा, मला आवरायचं पडलं इथं. तर हे असं ढगाळ वातावरण, भरपूर असं आभाळ आलेलं होतं. पाऊस काय येईना, पहिला पाऊस झाला 8 दिवस, पण आत्ता काय 10-12 दिवस झालं पाऊस नाही आमच्याकडं. आता पालखी येईल तेव्हा पाऊस पडतो पालखीला. तर बघू शकता तुम्ही किती आभाळ आलेलं होतं, असं भरपूर आभाळ आलेलं होतं. आणि पाऊस पडल्यापासून झाडं बघा आमच्या दारातली किती छान दिसायला लागलेत झाडं, एकदम मस्त असं टवटवीत झाडं झाली. तर आमचं पिले बघा, हे बघा एका साईडची वेणी तिला दुसऱ्याने वेणी घातलेली पण पटत नाही मला, काय वेण्या जमत नाहीत घालायला, मी कधीच वेणी माझी घातली नाही. तर चालली होती भाजीची तयारी पटकन, तोपर्यंत ह्यांनी पाणी भरलं नळाचं, तोपर्यंत भाजी टाकून घेते म्हणलं मी पटकन. भाजीला काहीही नव्हतं, आमचा रविवारी बाजार असतो. आणि मग मी शेवग्याची शेंग चिरली, एक टोमॅटो चिरला, आता ती मिक्स भाजी करायची होती. आणि पालक भाजी ठेवली होती मी, पण ती सडून गेली सगळी. आता पावसाळ्याच्या भाज्या काय टिकत नाही त्या. आणि मग ती मी शेवग्याची शेंग पण सुकलेली होती पण चिरली, असं ते म्हणलं रसा रसा तर खायला होईल त्याचा रस्सा भाजी, म्हणून मी शेवग्याची शेंग चिरली आणि पटकन म्हणलं फोडणीला टाकून घ्यावी. तोपर्यंत अनन्याने अजून मॅगी आणली आणि तिनं एक पॅकेट मॅगीचं करत होती ती.
आणि मी पटकन फोडणीला टाकली शेवग्याची शेंग आणि पाणी भरायला गेली नंतर. तर चला, आपल्या नवीन चॅनलला कोण बघत असेल त्यांनी नक्की लाईक सबस्क्राईबर करा आणि असा सपोर्ट राहू द्या तुमचा. तर हे कसं बसलं त्याला हलवत <laughs> सारखं त्याला, तिला गडबड झाली होती जायची, त्याच्यामुळं सारखी त्याला चमच्यानं हलवायची. ढवळा ढवळ ढवळा ढवळ करत होते ते चमच्यानं. अगं म्हणलं ती शिजू दे जरा 5 मिनटं. नाही म्हणली, उशीर व्हायला लागलाय मला, गॅस पण तिला मोठा.